पतीच्या मृत्यूनंतर अनुकंपावर मालाबाई रामभाऊ पारखी उर्फ रत्न पारखी यांना 1994ला महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळात नोकरीवर घेण्यात आले. माला पारखी बल्लारपूर येथील एका मुद्रांक विक्रेत्याकडे किरायाने राहत होत्या. त्यांचा मृत्यू कोरोना काळात झाल्यानंतर त्यांना मिळणारे 1,35,06,700 रुपये त्यांना मुलेबाळे नसल्याचा गैरफायदा घेऊन एका मुद्रांक विक्रेत्याकडून बनावट व बोगस विवाह नोंदणीची कागदपत्रे सादर करून गंडा घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या या मुद्रांक विक्रेत्यावर गुन्हा दाखल करण्याकरिता बल्लारपूर येथील पोलीस ठाण्यात मालाबाई यांचे चुलत दीर विनोद खोब्रागडे यांनी तक्रार दिली. परंतु सदर मुद्रांक विक्रेता हा एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे पोलिसांकडून आरोपीवर कारवाई करण्यात आली नसल्याने विनोद खोब्रागडे यांनी बल्लारपूर येथील मुद्रांक विक्रेत्यावर कारवाई करण्यात यावी याकरिता कोर्टात केस दाखल केली आहे.
नमस्कार, मी विनोद कडूजी खोब्रागडे, एक जबाबदार व जागृत नागरिक असून एक सामाजिक कार्यकर्ता आहे. हे आमचे भाऊ बाबा उरकुडा रत्नपारखी आहेत. हे आमचे जे जे शेत दिसत आहे हे माला रामभाऊ पारखी उर्फ रत्नपारखी यांचे हे शेत आहे आणि हे शेत हे जे बादल खुशालचंद उराडे आहे यांनी जबरदस्तीने ते शेत भडकवलेले आहे. ज्या अर्थी त्यांनी खोटे व बनावट विवाह नोंदणी पत्र तयार करून 2011मध्ये बामणी ग्रामपंचायतमध्ये ते पत्र खोटे असल्याचे स्वतःला माहीत असतानासुद्धा त्यांनी कोर्ट विद्यमान दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर चंद्रपूर येथे वारसान प्रमाणपत्र मिळण्यासाठी आणि जे आमची वहिनी आहे मालाबाई यांचे 1,35,77,000 रुपये हडप करण्यासाठी त्यांनी खोटे शपथपत्र कोर्टामध्ये सादर केले होते. आणि त्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर ते जेव्हा त्यांच्यावर FIR दाखल करण्यासाठी आम्ही जेव्हा ग्रामपंचायतला विवाह नोंदणी मागितलं तेव्हा असता त्यांनी आमच्याकडे विवाह नोंदणीपत्र नाही असं त्यांनी लिहून दिलं. पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता पोलीस स्टेशन तक्रारीची दखल घ्यायला तयार नाही, कारण हा जो बादल खुशालचंद उराडे आहे हा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बल्लारपूर तालुका अध्यक्ष असल्यामुळे याच्याविरुद्ध कोणी तक्रार घ्यायला तयार नव्हते. त्यामुळे आम्ही कोर्टामध्ये मग पिटिशन दाखल केले 156(3मध्ये, ते आदेशासाठी आहे. काल एक पुन्हा तो बादल खुशालचंद उराडे व त्याच्या वकिलांनी खोटे शपथपत्र कोर्टात दाखल केल्यामुळे CrPC कलम 340 कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही कोर्टात मागणी केली आहे चंद्रपूरच्या. आणि तिथेसुद्धा काल हेरिंग झालेली आहे आणि त्यामध्ये या जो उराडे आहे बादल उराडे यांनी हे आमच्या वहिनीची जमीन बळकावली नाही. हे 15 एकर जमीन आहे टोटली, इथं दालमिल वगैरे आहे आणि हे यांनी हीच जमीन बळकावली नाही तर इथे बल्लारशाचे जे एक महेशकर म्हणून आहेत आदिवासी, त्यांचीसुद्धा जमीन त्यांनी बळकावून त्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प खोटे नोटरी करून त्यांनी जमीन विकलेली आहे, प्लाट पाडून विकलेली आहे. तसेच चंद्रपूर येथील देगो तुकुम रयतवारी येथील कुडमेते नावाच्या आदिवासींची जमीन बळकावलेली आहे. अशा प्रकारे यांनी पदाच्या अधिकाराचा गैरवापर करून आदिवासींच्या जमिनी बळकावणे हा गुन्हा आहे. सुप्रीम कोर्टचे जजमेंट आहे की आदिवासींची जमीन बळकावता येत नाही, तरी त्यांनी ही जमीन बळकावलेली आहे. आणि आता ही आमची वहिनी जी आहे माला रामभाऊ पारखी उर्फ रत्न पारखी ही आमचे भाऊ रामभाऊ हे मरण पावल्यामुळे त्यांच्या अनुकंप तत्वावर ती नोकरीवर लागल्यामुळे या महाशयांनी बादल उराडेने खोटे लग्न दाखवून आम्ही 2011मध्ये केलं असं दाखवून त्यांनी खोटे शपथपत्र कोर्टामध्ये दाखल केले आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता, हा सातबाऱ्यामध्ये ही जी जमीन आहे 2017मध्ये ही जमीन मालाबाई यांनी म्हणजे आमच्या वहिनीने विकत घेतलेली आहे मालाबाई रामभाऊ पारखी या नावाने. जेव्हा 2017मध्ये मालाबाई रामभाऊ पारखी या नावाने विकत घेतली आहे आणि तो बादल उराडीमध्ये आमचे 2011मध्ये लग्न झालेले आहे. मग लग्न झालेले आहे तर मग त्यांचे नाव का नाही आले आहे? हा सर्व यांनी घोटाळी असे महाघोटाळी या बल्लारशामध्ये केलेली आहे आणि यांच्यावर सगळी CBI inquiry बसवून याची NTची चौकशी बसवून हा याची पूर्ण प्रॉपर्टी जप्त करण्यासाठी आम्ही आता कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये CBIची मागणी करणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण याची पूर्ण प्रॉपर्टी जप्त करण्याची कारवाई करावी अशी मागणीसुद्धा आम्ही करणार आहे. पाहू शकता, हे शेत आहे. या शेताचा सर्वे नंबर 60 आहे, 6.12 हेक्टर आहे, म्हणजेच 15 एकर आहे. या बादल उराडेने आपली काही जमीन भावाच्या नावाने, काही वडिलाच्या नावाने, काही आपल्या नावाने ट्रान्सफर केली आहे आणि ती जमीन आमची वहिनी मालाबाई रामभाऊ उर्फ रत्न पारखी उर्फ रत्नपारखी यांचे जे आमचे भाऊ मरण पावले ते पैसे मिळाले होते MECBचे, त्या पैशाच्या माध्यमातून तिने ही जमीन घेतली होती आणि ही जमीनसुद्धा या बादल उराडेने बळकावलेली आहे. त्यामुळे याचा तात्काळ पोलीस प्रशासनाने FIR register करून याची चौकशी करावी व याची प्रॉपर्टी जप्त करावी अशी मागणी आज आम्ही ह्या मोक्यावर येऊन इथं सातबारा पाहून मोक्यावर येऊन हे सातबारे सर्व सर्टिफाईड कॉपी पटवाड्याकडून घेऊन आज आम्ही कोर्टामध्ये ते पेश करणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा यामध्ये प्रकरणात दखल घेण्याची मागणी आम्ही करणार आहे. Thank you. Jai Bhim, Jai Bharat, जय संविधान.